क्रीडा मंडळ भामोद यांच्यातर्फे कबड्डीचे दणदणीत सामने दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. दर्यापूर तालुक्यातील भामोद येथे कबड्डीचे दणदणीत सामने संपन्न झाले. यावेळी पहिले बक्षीस एकतीस हजार रुपये सुभाषराव बळवंतराव पावशे, माजी पोलीस पाटील यांच्यातर्फे, तसेच दुसरे बक्षीस एकवीस हजार रुपये ओमप्रकाश शिंदे व वासुदेव वाघमारे, श्री शिवाजी हायस्कूलचे माजी चपराशी व तिसरे बक्षीस सुनंदाताई देशमुख यांच्या स्मरणात छोटूभाऊ देशमुख यांच्यातर्फे, चौथे बक्षीस अकरा हजार रुपये दिवंगत चंद्रभागाबाई श्रीराम गावंडे यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान विनोद गावंडे यांच्यातर्फे. उद्घाटन सोहळा एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता. उद्घाटक श्री सुभाषराव बळवंतराव पावशे, माजी पोलीस पाटील, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष शुभांगी रामजी ठाकरे, सरपंच, ग्रामपंचायत भामोद, प्रमुख पाहुणे सुरेश कात्रे, उपस्थित मान्यवर कैलास अगडते, ग्रामपंचायत सदस्य जयश्री नंदकिशोर सावळे, ओमप्रकाश शिंदे, जयप्रकाश देशमुख, छोटूभाऊ देशमुख, गजानन सावळे, मंगेश मेहेरे, संजय काळबांडे, प्रशांत एकनाथजी काळे, सुनील बसवंत शिरसाट, नंदकिशोर सावळे, विनोद गावंडे, तसेच अन्नदाते नंदकिशोर सावळे, मंगेश मेहेरे, सुनील शिरसाट, जयप्रकाश देशमुख, तसेच फायनलचे बेस्ट रेडर यांचे बक्षीस तीन हजार शंभर रुपये रोख श्रीकांत काळे यांच्या स्मरणार्थ प्रशांत काळे यांच्याकडून, तसेच बेस्ट पकड तीन हजार शंभर गजानन सावळे यांच्यातर्फे कार्यक्रमाचे संचालक अर्जुन नवले यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सुधाकर जायले यांनी केले.